मध्य रेल्वेवरील मोटरमन आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. मुंबई विभागामधील मोटरमन्स आंदोलनाचा इशारा देत आहेत. कामाच्या अतिरिक्त ताणामुळे मूकनिदर्शनं करणार आहेत. चार मे पासून अतिरिक्त काम न करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मध्य रेल्वेचं वेळापत्रक त्यामुळे कोलमडण्याची शक्यता वर्तवली जाते. मध्य रेल्वेवरील मुंबई विभागातील मोटरमन पुन्हा एकदा कामाच्या अतिरिक्त तणावामुळे मूकनिदर्शनं करण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, चार मे पासून अतिरिक्त काम न करण्याचा निर्णय या मोटरमननी घेतलेला आहे. त्यामुळे सोमवारी जे हे निदर्शनं होणार आहेत किंवा आंदोलनं होणार आहेत, प्रवाशांना याचा फार त्रास होणार असल्याचं दिसतंय.
जान्हवी, प्रवासी सुरक्षेच्या नावाखाली लोकल लोकल मोटरमनच्या कॅबिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जात आहेत आणि ह्या ह्या मोटरमनवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असून प्रशासनाने जे ते सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय तातडीने मागे घ्यावा अशी मागणी करत आहेत. ते रेल्वेचे मोटरमन यांनी चार मे पासून आंदोलन करण्याचा जो तो इशारा दिलाय. मूक आंदोलन करणार असं आहेत मोटरमन. लोकल ट्रेनच्या ज्या वेग मर्यादेचं उल्लंघन असेल किंवा लाल सिग्नल असताना गाडी पुढे नेणे असेल, असे जे प्रकार घडतात त्या प्रकारांवरती जर तो आळा बसण्यासाठी या मोटरमनच्या कॅबिनमध्ये ते सिग्नल सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येणार आहेत. त्याचबरोबर जे ते अपुरी जी आहे ती पदं आहेत ती रिक्त भरावी, त्यासाठी तीनशे पदं आहेत ती पद रिक्त भरली पाहिजे, त्यासाठी ते मोटरमनांची मागणी आणि त्याच मागण्यांसाठी इतके मोटरमन आंदोलन करणार आहेत. चार तारखेपासून हे आंदोलन करणार आहेत आणि मूक आंदोलन असणार आहे.
जी, धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.